रविवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास अक्कलकोट रोड गांधीनगरच्या कॉर्नरला झालेल्या अपघातातील अनोळखी इसमाची ओळख पटली असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असतानाच गुरुवारी सकाळी त्यांचं निधन झालंय. विजय बुगडे असं या अपघातातील मृतांची नाव आहेत. त्यांच्या मृत्यू प्रकरणी नातेवाईकांनी संबंधितावर योग्य तो कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेबाबत संताप व्यक्त केलाय. रविवारी सायंकाळी झालेल्या अपघातातील जखमी इस्माला येथील एका रिक्षा चालकाने श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं होतं, पण तेथील डॉक्टर पथकाकडून अनोळखी इस्माबाबत उपचार पद्धती अवलंबली नाही. त्यामुळे अपघातात जखमी इस्माच्या डोक्यातून अतिरक्तस्राव झाल्यानं त्यामुळे अपघातात जखमी इस्माच्या डोक्यातून अतिरक्तस्राव अधिकच वाढला. तब्बल दोन तीन तासानंतरही उपचार होत नसल्यानं JanadarpanNews चॅनेलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली यांनी स्वतःहून या जखमीला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं आणि तसा अनोळखी इस्मासंदर्भात जनदर्पण वृत्तवाहिनीद्वारे प्रसारण करून आवाहन केलं असता संबंधित मुलाला व त्यांच्या मित्रांना माहिती कळाल्यानंतर त्यांनी तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल झाले. नातेवाईकांनी उपचारासाठी प्रयत्न केले, पण अखेर या प्रयत्नाला अपयश आलं आणि गुरुवारी सकाळी निधन झालं. वडिलांच्या मृत्यूबाबत आपणाला JanadarpanNews ने समजवलं असे यावेळी कैलासवासी विजय बुगडे यांचा मुलगा रवी बुगडे यांनी सांगितलंय.
परवा चोवीस तारखेला रविवारी संध्याकाळी लक्ष्मी मंदिर रोड अक्कलकोट रोडच्या तिकडं मार्गाने आमच्या वडिलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे.
या झालेल्या अपघाताबाबत कैलासवासी विजय बुगडे यांच्या मुलाचा मित्र हरिप्रसाद बिल्ला यांनी संताप व्यक्त केला.
आज आम्हाला हे बातमी देताना फार दुःख वाटत आहे. आमचे मित्र रवी बुगडे यांचे वडील ॲक्सिडेंटने तिथं मृत्यू पावलेला आहे, अक्कलकोट रोड लक्ष्मी मंदिरजवळ. आमच्या मित्रपरिवाराच्या कुटुंबातील एक सदस्य कमी होणं हे फार आम्हाला आज दुःख वाटत आहे. याला शासन जबाबदार आहे. तर शासनाने जाहीर करणं एवढंच काम न करता तेथील काम लवकरात लवकर पूर्ण करावे आणि आमच्यासारख्या अनेक मित्रपरिवार इतर कुठल्याही कुटुंबातील सदस्य कमी होणे, इजा पोचू नये. आणि शासनाला विनंती करतो की या हे तर मृत्यू अपघाती मृत्यू आहे, शासनाने स्वतःहून काहीतरी मदत जाहीर करावी, जेणेकरून इतर काही घटना होतील ते थांबतील आणि शासनालासुद्धा थोडं जाग येईल. आणि आता टेंडर नव्वद दिवसात पूर्ण होईल असं काहीतरी आम्हाला बातमी आहे, ते कितपत सत्य आहे काय आहे आमच्यापेक्षा जास्त मीडिया आणि सरकारलाच माहीत आहे. त्या गोष्टीला तुम्ही पुढे जाऊन पूर्णता करावी. आता आमचा गेलेला माणूस तर येणार नाही, आम्ही या दुःखातून सावरणं फार कठीण आहे, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला एक मदत करून आणि इतर तिथे लवकरात लवकर सोय करावी. सर्व्हिस रोड आणि सिग्नल काय असेल ते योग्य त्याच्या उप- उपाययोजना करून इतर लोकांना त्रास होणे असे आम्ही विनंती करतो.
वासुदेव यलदंडी यांनी सांगितलं की अक्कलकोट रोडवरील या अपघातानंतर तरी येथील प्रशासन व शासनाकडून आणखी किती जणांचा बळी घेतल्यावर काम करणार हे सांगावं, असं यलदंडी यांनी JanadarpanNews चॅनलशी बोलताना सांगितलं.
चोवीस तारखेला रात्री संध्याकाळी ॲक्सिडेंट झालेला एक विषय आम्ही पंचवीस तारखेला सकाळी मोबाईलवर पाहिल्यावर JanadarpanNews चॅनलच्या बातमीमुळे आम्ही पाहिलं आणि बघितल्यावर आमचा एक माणूस आहे असं आम्हाला लक्षात आल्यावर आमच्या संबंधित आमचे मित्र रवी बुगडे यांना सांगितले असता त्यांनी संबंधितांशी संपर्क साधून ते ओळख पटली असता ते आम- आमचे मित्र म बुड बुगडे यांचे वडील निघालेले आहेत. पण ते आज सकाळी त्यांचं दुःख निधन झालेलं आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. पण आमचं प्रशासनाला आणि शासनाला एवढंच विनंती आहे, वेळोवेळी संघर्ष समिती अक्कलकोट संघर्ष समितीच्या माध्यमातून आमचे सहकारी मित्र समाजसेवक निरंजन बुद्दुल यांच्या अनेक प्रयत्नांना आजपर्यंत यश आलेलं आहे. परंतु त्यांना वेळोवेळी त्यांनी या रोड संदर्भात त्यांनी कळूनसुद्धा शासन प्रशासन झोपेचे सोंग घेत आहे. त्यामुळं आज एक आजपर्यंत छोटे मोठे ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेत, पण आज आमच्या भागातील आमच्या कुटुंबातील एक व्यक्तीच या ठिकाणी मृत झाल्यामुळे आम्हाला त्याचा खूप शोकांतिक आहे. आम्ही शासनाचा निषेध करतो की त्वरित जेवढ्या लवकरात लवकर उगा पेपरबाजी ते हे समाधानपुरतं न बोलता तात्काळ त्या ठिकाणी सिग्नल बसवून त्याची व्यवस्था करावी, अन्यथा त्याच्यापेक्षा मोठं आम्ही आंदोलन करून त्या शासनाचा आणि प्रशासनाचा आम्ही नियोजन निषेध करतो. कारण प्रत्येक वेळोवेळी निरंजन बुद्दुल यांनी पत्र देऊन पत्रव्यवहार करून आजपर्यंत ते शेवटच्या टप्प्यात आहे. त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असेल किंवा सिग्नल असेल अशी अनेक मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. जर शासनाने याची दखल घेतली नसेल तर त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून शासनाचा आम्ही विरोध करणार आहे. आणि आज एक व्यक्ती एक व्यक्तीचं आमचं दुःखनिधन झालेलं आहे, असे अजून किती तुम्ही त्याचा वाट बघता, एकदा ते आकडा तरी सांगा, म्हणजे तोपर्यंत आम्ही बसू निवांत. कारण त्यांना जे झोपलेला ना आपण उठवू शकतो, पण सोंग घेणारा आम्ही उठवू शकत नाही, असं त्याचं हे आहे. तात्काळ त्या ठिकाणी सिग्नल आणि सर्व्हिस रोड करून मिळावं, नाहीतर पूर्ण रस्ता बंद करावा, आम्ही पर्याय त्या मैदानातून जाऊ, अशी आम्ही शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
अक्कलकोट रोड येथील रस्त्यावरील वाहतूक सुरळीत व्हावी आणि या अपघातातून संरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न व्हावा अशी मागणी येथील नागरिकातून व्यक्त होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.